मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, इंस्टाग्रामवरती एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला ब्लॉक करायचं असेल तर ते आपण कशा पद्धतीने ब्लॉक करू शकतो या व्हिडिओमध्ये मित्रांनो पूर्ण डिटेलमध्ये जे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा व ब्लॉक आपण कशा प्रकार कशा प्रकारे आपण करू शकतो हे म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. तर चला मित्रांनो, जराही नाही वेळ तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्ही इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचं आहे. इंस्टाग्राममध्ये तुमचं अकाउंट पाहिजे. इंस्टाग्रामवरती जे तुम्ही पहिले पेज असं ओपन होते, नंतर तुम्ही ते सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला कोणत्या व्यक्तीला जे तुम्ही ब्लॉक करणार आहात सिम्पली त्या व्यक्तीला जे तुम्ही इथून जे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. मी सिम्पली इथे जे ओपन करून घेतो. तर मित्रांनो, ही माझी दुसरीच I D, ही माझी दुसरी इंस्टाग्राम I D आहे. ही जे मी हे ब्लॉक करून जे तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धती आपण ब्लॉक करू शकतो ते. तर मित्रांनो, जे इथं कडल जे तुम्हाला तीन डॉट दिसत आहे सिम्पली त्या तीन डॉटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो जे आपल्याला पाहायला भेटतात. इथे रेस्ट्रिक्ट करायचं आहे. इथे इथून जे मित्रांनो आपल्याला जे ब्लॉक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं copy profile, share this profile, म्हणजे जर तुम्ही एखाद्याला जर शे प्रोफाईल जर पाठवलं असेल तर इथून जे तुम्ही शेअर करू शकताय. तर मी आत्ता जे तुम्हाला ब्लॉक कसं करायचं हे जे सांगणार आहे. तर इथून जे मित्रांनो ब्लॉकवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. ब्लॉकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस जे तुम्हाला पाहायला भेटतं आहे. सिम्पली इथून जे तुम्हाला ब्लॉकवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही जर त्या I D जर रिपोर्ट करणार असाल तर इथून जे तुम्ही ब्लॉक अँड रिपोर्टवरती जे इथे क्लिक करायचं आहे. तर मी ते सिम्पली जे इथं ब्लॉकवरती जे क्लिक करतो. ब्लॉकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही जे माझी I D जे पूर्णपणे म्हणजे ह्या आय डीला जे मी ब्लॉक केलेलं आहे. सिम्पली ही I D आता ब्लॉक झालेली आहे. हे जे मेसेज वगैरे काय येणार आहे हे मला येणार नाहीत. तर बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला अनब्लॉक जर करायचं असेल तर तुम्ही इथून जे अनब्लॉक करू शकताय किंवा प्रोफाईलवरती जाऊन पण तुम्ही जे अनब्लॉक करू शकताय. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आपण एखाद्या व्यक्तीला जे आपण ब्लॉक करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नसल्यास चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.